एकाच दिवशी दोन शक्तिशाली नेत्यांचा वाढदिवस, पण एकाच दिशेने चालले तरी विचारसरणी मात्र वेगळी. कोणाचा डाव भारी, कोणाची रणनीती पुढचं राजकारण ठरवणार? फडणवीस वर्सेस अजितदादा. आज वाढदिवसाच्या निमित्तानं या दोघांच्या प्रवासाचा, राजकीय चातुर्याचा आणि प्रभावाचा घेतोय सविस्तर वेध. नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि तुम्ही पाहताय the Ashwini speak. आज 22 जुलै, महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन प्रबळ चेहरे देवेंद्र फडणवीस आणि AjitPawar या दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी येणं हे काही केवळ योगायोग नाहीये. हे राज्याच्या राजकारणात दोन परस्पर विरोधी पण अत्यंत प्रभावी विचार प्रवाहाचं प्रतीक आहे. एकीकडे फडणवीस, नागपूरच्या शिस्तीने घडलेले, संघ विचाराचे अनुयायी, संयमी, अभ्यासू आणि दुसरीकडे अजितदादा पवार, बारामतीच्या मातीतून आलेले, थेट भाष्य करणारे, दमदार, ठोकताळा लावणारे. 2019ची सकाळ नाही, पहाट आठवते, जेव्हा सगळं राज्य झोपलेलं होतं, तेव्हा हे दोघे एकमेकांच्या हातात हात घालून सरकार स्थापन करत होते. AjitPawar राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करून देवेंद्र फडणवीस 80 तासांसाठी मुख्यमंत्री. हा पहाटेचा डाव जरी कोसळला तरी त्यांचा राजकीय ठसा अजूनही राज्याच्या राजकारणावर उमटतोय. हा निर्णय फक्त सरकार स्थापनेसाठी नव्हता, तो होता पॉलिटिकल मेसेज. शरद पवार यांच्या विरोधात उभं राहण्याची हिंमत, फडणवीसांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनवण्याची तयारी. राजकीय दृष्ट्या यानं हे सिद्ध झालं, AjitPawar सत्ता गाठण्यासाठी कोणतंही पाऊल उचलू शकतात आणि फडणवीस आपल्या रणनीतीत सुद्धा अडथळ्यांवर मात करू शकतात. 2019 मध्ये पद सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे म्हटलं होतं, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. विरोधकांनी याची खिल्ली उडवली, पण पुढच्या टप्प्यात त्यांनी महाविकास आघाडी सरकार पाडलं. एक नाही, दोन नाही, दोन उपमुख्यमंत्र्यांना आपल्या बाजूला वळवलं आणि स्वतः डिप्टी असतानाही मुख्यमंत्रीहून अधिक कंट्रोलिंग भूमिका घेतली. ही फडणवीसांची मास्टर क्लास होती. डिप्टी असूनही मुख्यमंत्रीसारखं प्रशासन चालवणं ही मोठी किमया आहे. त्यांनी दिल्लीशी असलेलं नातं, संघाचं पाठबळ आणि आपली रणनीती वापरून विरोधकांमध्ये गोंधळ निर्माण केला. अजितदादांचा अजून एक गुण, ते एकदा जर कुठे बसले, ते एकदा जर कुठे बोलले की प्रत्यक्षात घडतं. 2019ला त्यांनी पुरंदरमध्ये शिवतारे यांना हरवण्याचं सांगितलं आणि तसं झालंही. केवळ स्थानिक राजकारणाचा भाग नाही, AjitPawar सत्तेच्या गणितात बोलून दाखवणारे नेते आहेत. ते भावनांपेक्षा अंकशास्त्रावर भर देतात. गुंतवणूक, सहकार, जलसिंचन हे त्यांचे खरे खेळाचे पट आहेत. फडणवीस तोलून मापून बोलतात, धोरणं आखताना अभ्यास करतात. मेट्रो, रोड प्रोजेक्ट्स, गुंतवणुकीसाठी त्यांची योजना पक्की असते.
AjitPawar हे वेळेच्या काट्यावर चालणारे, पहाटेच कामाची पाहणी, प्रशासनाला तातडीनं कामाला लावणं, ग्रामीण भागाला जोडणारा नेता. हे दोघं एकाच सरकारमध्ये असले तरी त्यांची कार्यसंस्कृती एकमेकांना पूरक वाटते. फडणवीस हे डिजिटल आहेत तर अजितदादा डायरेक्ट ऍक्शन प्रकारातले. नागपूर संघाचं केंद्र, विचारप्रधान नेतृत्व व्यवस्था आणि बारामती सहकाराचं केंद्र, कुटुंबीय प्रभाव, गड कसा सांभाळायचा याचं उत्तम उदाहरण. हे दोघं स्वतःच्या गडांवर अबाधित सत्ता राखून बाकी महाराष्ट्रात वर्चस्व निर्माण करत आले आहेत. राज्याचं राजकारण नागपूर आणि बारामती या दोन ठिकाणी ठरतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. फडणवीस यांची रणनीती, दिल्लीशी नाती, चाणक्य नीती त्यांना अद्वितीय बनवतं. AjitPawar यांची वेळोवेळी निर्णय घेण्याची क्षमता, थेट वाणी आणि विकास यांच्यावर भर त्यांचं वेगळेपण दर्शवतं. फडणवीसांचा मी पुन्हा येईल भारी की अजितदादांचा पहाटेचा गेम? उत्तर सध्या कळणार नाही, पण 2029च्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राची जनता नक्कीच दाखवेल कोणावर विश्वास आहे आणि कोण खरोखर किती भारी आहे. आजच्या या वाढदिवशी या दोन्हीही नेत्यांना शुभेच्छा देताना राज्याच्या जनतेला एकच अपेक्षा आहे, सत्ता कोणाच्या की हातात असेना पण निर्णय लोकहिताचे असावेत, विकासाचं चक्र थांबू नये आणि राजकारणाचं रंगमंच नाट्यपूर्ण असलं तरी त्यात जनतेची केंद्रस्थानी भूमिका विसरली जाऊ नये. पण महाराष्ट्राचं पुढचं नेतृत्व कोण सांभाळेल? चाणक्य नीती पुढे जाईल की पहाटेचा गेम परत रंगेल? कोण खरोखर जनतेच्या मनात घर करून बसलंय? देवेंद्र फडणवीस की AjitPawar? हे सांगणं आता तुमच्या हाती आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं मत कळवा. कोणाची कार्यशैली, कोणाची रणनीती आणि कोणाचा पुढील प्रवास तुम्हाला जास्त प्रभावी वाटतोय? मी पुन्हा येईल म्हणणारे फडणवीस भारी की शब्द दिला म्हणजे करतो म्हणणारे अजितदादा? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी the Ashwini स्पीकला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.